हॅलो फ्रेंड्स, तर नमस्कार. आज आमचा अचानक मेला लागला होता हैदराबादमध्ये, तर तिकडे जाण्याचा प्लॅन झाला, तर मग तिकडे जायचं होतं. रेडी काही झाले नाही, जसे आहे तसेच निघलो आम्ही. बघू शकता तुम्ही, सिंपल अशी आहे. तर आता चाललो आहोत आम्ही. बाहेर ट्रॅफिक पण आहे आणि जवळ आहे, तर म्हटले चला जाऊन येऊयात आपण. इकडे ना कार्तिक मास विशेष 15 दिवसाचा मेला लागलेला असतो. बघू शकता तुम्ही, अजून एवढी गर्दी नाही आहे, कारण आत्ताच सुरू झालेला आहे, 1-2 दिवस झाले, अजून 15 दिवस आहे चांगला हा मेला. आणि इथेच राम मंदिराच्या साईडला हा मेला लागलेला असतो. खूप छान खेळणी वगैरे असतात मुलांसाठी, किंवा आपल्याला काही ज्या show cha वस्तू वगैरे पाहिजे असतात त्या असतात. अजून बरेचसे सामान असतात मुलांसाठी, ते पाळणे लागलेले असतात. बघू शकता, छोट्या मोठ्या लेडीजच्या पण काही वस्तू असतात, जशा बँगल्स किंवा कपडे वगैरे असतात. कपड्यांचे जास्त शॉप नसतात, थोडेच असतात, पण बाकी कॉस्मेटिक वस्तू आणि हे रहाट पाळणे. त्याच्यानंतर चला पुढे बघूयात आपण अजून काय काय आहे, दाखवते. बघा इथे ज्वेलरी वगैरे असते. अजून हे सगळं थोडं फारच आलेलं आहे. अजून 15 दिवसाचं असल्यामुळे पुढे भरपूर आहे काय काय अजून. चला तुम्ही पण आमच्यासोबत हा मेला मस्त एन्जॉय करा. आणि तुम्ही जर हैदराबादमध्ये असाल आणि कधी तुम्ही इथे ह्या मेलामध्ये आला असाल तर नक्की कमेंट करून सांगा. आणि जर आता तुम्ही हैदराबादमध्ये असाल तर नक्की इथे मेला बघण्यासाठी जा. 15 दिवसाचा मेला असतो, अतिशय छान वाटतं. थोडं मुलांना पण एन्जॉयमेंट होतं. गेम्स वगैरे असतात खेळण्यासाठी, जे तुम्हाला हवंय ते असते इथे गेम खेळायला वगैरे. बघू शकता इकडे हे रहाट, बाईक्स वगैरे, कार्स वगैरे असतात मुलांना खेळण्यासाठी. आम्ही तेच थोडं थोडं बघत बघत चाललेलो. आजच आलेलो आम्ही, अजून आहे तर म्हटले चला आधी आपण बघूयात काय काय आहे, कारण आता 15 दिवस आहे तर पुन्हा एकदा आमची फेरी तर होणारच आहे. त्यामुळे म्हटले आज थोडं थोडं बघूयात आधी काय काय आलेलं आहे. आणि अजून कारण मागच्या वर्षी आलेलो तर आम्ही लेट झालो होतो, त्यावेळेस पण भरपूर होतं बघण्यासारखं वगैरे. आणि ह्या वर्षी आत्ताच लवकरच आलेलो आम्ही. अजून एवढे काही शॉप लागलेले नाही आहेत, अजून लागतील पण नक्की तुम्ही भेट द्या. चला बघा पुढे अजून काय काय आहे. हे बघा, खूप लोक येतात आणि खूप अशी गर्दी असते. कार्तिक मास विशेष हा मेला असतो, 15 दिवसाचा मस्त मेला असतो. प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या, आपण जिथे जातो तिथे प्रत्येकाच्या काही ना काही गोष्टी असतात, प्रत्येकाचे वेगवेगळे अनुभव असतात. तसंच हा पण माझा एक अनुभव तुमच्यासोबत मी शेअर करते. आपल्याकडे पण असतो, आपल्याकडे पण लागतात वाटतं मेले ना ह्या महिन्यात.
इथे पण लागलेले बघा, फौजी आणि मुलं चालले होते बघत बघत. हे पण गेम आहेत असं खेळायचे वगैरे, मुलांसाठी आईस्क्रीम वगैरे, छोट्या मोठ्या वस्तू खाण्यासाठी पण असतात. इकडे पण पाळणे वगैरे खेळायला होते. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. ध्रुवाचं चाललेलं काय घ्यायचं मला इथे हे सांगत होते, चल तू इथे हे खेळून बघ, लक लागला तर लागेल, काय वस्तू भेटते बघू. तर मी म्हटले नको, कशाला उगाचच काहीतरी खेळत बसायचं काय. मग मी हे केलं, अवॉइड केलं. मग पुढे म्हटले अजून काय आहे बघू. ते हे म्हणत होते ट्राय करता, म्हटले नाही नको. मग मुलांचंच चाललेलं बघायचं, मम्मी याच्यात बसायचं आहे त्याच्यात, तर ते बघत होते. इथे हे राम मंदिर आहे, हे राम मंदिर आहे. तुम्ही माझा राम मंदिराचा व्हिडिओ बघितला नसेल तर नक्की एकदा चॅनेलवरती जाऊन बघा. राम मंदिराचा पण मी व्हिडिओ टाकलेला आहे. फर्स्ट माझा व्हिडिओ तिथलाच आहे, महाशिवरात्रीनिमित्त मी तो काढलेला. बघू शकता मुले खूप असे एन्जॉय करतात आणि खूप छान वाटतं असं. बघा मुलांना ना असं नाही का थोडं एन्जॉयमेंट वाटतं, खूप छान वाटतं मुलांना. आपल्यापेक्षा लहान मुलांना खूप आनंद होत असतो. तर ध्रुवाला म्हणत होते तू याच्यात बस, तर ध्रुवाला प्रत्येक गोष्टीमध्येच भीती वाटत असते. श्रेयसचं चाललेलं मला सगळ्यातच बसायचं आहे, पण ध्रुव नाही म्हणत होता बसायला. तर म्हटले चल बघ नंतर मग आपण दोघं एकत्र बसूयात. आज तर काय आम्ही बसलेलो नव्हतं, म्हटले पुन्हा एकदा नंतर जाऊ, त्यावेळेस मग आपण बसूयात. तोपर्यंत तो बघत होता कुठे कुठे अजून काय काय आहे. हेच आम्ही सगळं बघत चाललेलो. आधी म्हटले सगळं बघून घेऊयात मेल्यामध्ये काय काय आलेलं आहे आणि काय काय नवीन गोष्टी आलेल्या आहेत, सगळं बघत जाऊयात. हे बघा इकडे बाईक्स वगैरे आहेत. शोच्या पण वस्तू इतक्या छान छान येतात ना, खूप मस्त वाटतात शोच्या वस्तू. तुम्ही बघितल्याच असतील, माझ्या व्हिडिओमध्ये पण दिसतात, आपल्या घरामध्ये आहेतच काही, त्या मी मागच्या वर्षी मेल्यामध्ये घेतल्या होत्या आणि ह्या वर्षी पण मग तेच वाटत होतं, नवीन काही विशेष असं वाटत नव्हतं. तर मग फौजी म्हटले की आपण अजून थोड्या दिवसांनी येऊ, तेव्हा अजून नवीन व्हरायटी वेगवेगळ्या येतील, त्यावेळेस मग घेऊयात आपण. मग आम्ही जास्त काही खरेदी केली नाही आज, नॉर्मल फक्त मुलांनी गाड्या वगैरे घेतल्या आणि मी छोट्या मोठ्या वस्तू क्लिप्स वगैरे घेतले, बाकी काही नाही. म्हटले नंतर आले तर बघू. इथे मी बघत होते अजून काय काय नवीन नवीन आलेलं आहे. हे सगळं लेडीजचं सामान होतं, क्लिप्स वगैरे, रब्बर, छान वाटतात छोटे छोटे, मस्त बघू शकता. त्याच्यानंतर इकडे पुढे आलो, इथे कप वगैरे, हे बघा इथे हे टोपली होती एक फ्रूट्स वगैरे ठेवण्यासाठी. फौजी मला म्हणत होते हे घे, तर म्हटले नको, आपण नंतरच घेऊ, पुन्हा येऊयात.
तसंच करता करता आम्ही मेला हा म्हणजे आज आम्ही सहज फिरण्यासाठी बघण्यासाठी गेलेलो. नक्की तुम्ही एकदा भेट द्या, खूप छान वाटतं बघायला मस्त. आणि वस्तू पण छोट्या म्हणजे असं जास्त कॉस्टली नसतात, थोडं ठीक आहे आपल्याला परवडेल अशाच असतात. आणि क्वालिटी पण अतिशय छान असते त्यांची, एवढ्या काही महाग नसतात. आणि क्वालिटी वाईज पण बघाल तर खूप छान असते क्वालिटी. चला पुढे आलो, इकडे मुलांचेच पुन्हा खेळणी वगैरे. मेल्यामध्ये आलं ना माझ्या मुलांना तर फक्त खेळणीच घ्यायचं पडलेलं असतं, मग त्यांच्यासाठीच आम्ही इथे खेळणी वगैरे बघत होतो. हे बघा चाललेलं त्यांचं. ध्रुवाला जास्त करून गाड्या आवडतात, कार्स वगैरे किंवा बाईक वगैरे, मग त्याचं तेच घ्यायचं चाललं होतं. श्रेयसचं कसं, श्रेयसला पटकन एखादं बघितलं का त्याला ते लगेच चॉईस होऊन जातं, मग तो पटकन घेतो ते. तसं ध्रुवाला सगळं बघायचं असते. मग इथे बघत होता तो बऱ्याच, ती ही कार पहिले त्यांनी काढलेली, नंतर बोलतो मला बाईक घ्यायची, तर मग तेच तो बघत होता. बघू शकता छान आहे मस्त. असं वाटतं ना बघायला गेल्यानंतर असं वाटतं सगळंच घेतलं पाहिजे. आणि लेडीजचं कसं असतं, कॉस्मॅटिक वस्तू किंवा असं बँगल्स वगैरे बघितलं ना, असं किती जरी असल्या ना तरी असं वाटतं सगळंच घेतलं पाहिजे. सगळं म्हणजे बघून मनाला इतकं सगळं छान वाटतं ना, आणि मग सगळंच घ्यायची इच्छा होते. पण असं आपण सगळ्याच गोष्टी नाही घेऊ शकत. तर मी पण बघत होते, हे म्हणत होते बघ तुला काय आवडतंय ते घे. तर इथे हे वॉच बघत होते, पण ते काय मला एवढं पसंत नव्हतं आणि त्यांना पण आवडत नव्हतं एवढं, तर मग रिजेक्टच केलं. मी जास्त काही घेतलं नाही. नेक्स्ट टाईम पुन्हा जाईल <laughs> त्यावेळेस मी नक्की खरेदी करणार. त्यावेळेस मी काय खरेदी करेल ते तुमच्यासोबत नेक्स्ट व्हिडिओमध्ये शेअर करेल. तोपर्यंत मेल्यामध्ये काय काय लागले ते तुम्ही बघा. बघा सगळे लेडीज वगैरे घेत होते. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला ना तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका. आणि व्हिडिओ बघितलाच आहे तर सबस्क्राईब पण नक्की करा तुम्ही. आणि मस्त असा मेल्यामध्ये येऊन एन्जॉय करा. चला बघू शकता सर्व असं आता आमचं फिरून झालेलं आहे मेला आणि आता निघायची तयारी चालू आहे. फौजींनी गाडी काढली आणि मग आता निघतच आहोत. तर चला भेटूयात पुन्हा अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. व्हिडिओ कसा वाटला आवर्जून सांगा आणि नक्की एकदा या 15 दिवसात या मेल्याला नक्की भेट द्या.